आज आम्ही इथे एक भव्य श्रीविद्या शिबिर केलेलं आहे, आयोजित केलेलं आहे, ज्याच्यामध्ये सर्वसामान्यपणे लोकांना आज आपण का बघतो की त्यांना धनासाठी धावपळ खूप करायला लागते. आज लोक राब राब राबतायत, कष्ट करतायत आणि त्यांना तुटपुंजा काहीतरी तो पगार मिळतो, त्याच्यावरती ते जीवन कसं तरी काढतात, महिना कसा तरी निघतो. तर या धकाधकीच्या जीवनात आज आपण का पाहिलं तर आपल्याच राष्ट्रात, आपल्या देशात का विश्वात बघा तर एक वर्ग आहे तो खूप राबतो आहे आणि त्याला थोडा पगार मिळतो आहे आणि दुसरा एक वर्ग आहे जो त्यांच्याकडनं काम करून घेतो आणि तो अत्यंत श्रीमंत होतो. तर हे काय विशेष आहे की एका वर्गाला खूप मिळतं आणि दुसऱ्याला मिळत नाही, आणि हा तफावत एवढा का? तर ह्याचा तफावत एवढाच याच्यासाठीच आहे की एक वर्गाला श्रीविद्या ही जी जुनी प्राचीन विद्या आपली भारतात आहे ती त्यांना अवगत आहे, ती त्यांना येते आणि बऱ्याचशा आपल्या जनतेपासनं ती लपवली गेली किंवा ती लुप्त झाली किंवा ती जास्ती दिली गेली नाही आहे, ही गुप्त ठेवली गेली आहे. तर ती इतकी शक्तिशाली, जसं आपले शंकराचार्यांनी सौंदर्य लहरी किंवा अगस्त्य मुनींनी श्रीविद्याची परंपरा होती, आपले दत्तात्रय, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ वगैरे त्या परंपरेतून आलेले होते, किंवा आपल्या कौटिल्य अर्थशास्त्र आपण म्हणतो, हे सगळे आपले दुर्लभ जे आपले साधनं आहेत त्या तुम्ही विश्वास नाही करणार. आज परदेशामध्ये, विदेशामध्ये सुद्धा हा जो धन आपल्याला दिसतो, एवढे सगळे दिसतात, तो एक तर दोनच प्रकार आहे. एक तर तो लुटून तरी आलेला आहे, जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अन्यथा जी त्यांनी बुद्धी वापरली आहे, जी वापरली ती आपल्याकडचीच भारतातलीच श्रीविद्या वापरूनच त्यांनी कमवलेलं आहे. तर आम्ही विचार केलेला आहे की ह्या कार्यक्रमाच्या आयोजनापाठीमागे की ही जी दिव्य साधना, दिव्य जी श्रीविद्या आहे दुर्लभ, त्याच्यातली जी सर्वात ॲडव्हान्स, स्ट्रॉंगेस्ट, शक्तिशाली जी साधना आहे ती आपल्या भारतीय मुलांना, आपल्या भारतीय माणसांना, उद्योजकांना किंवा जो कोणी बिझनेस करू इच्छितो किंवा जे कुठले आपले लोक आहेत त्यांना सगळ्यांसाठी आपण इथे ही दीक्षा देत आहोत. ह्याच्यामध्ये छोटी मोठी साधीमध्ये नाही दीक्षा, त्याच्यामध्ये आमच्यावर कार्यक्रम आहे how to be a billionaire, एक अब्जपर्यंत कसं कमवावे. आपल्याकडे सांगितलं जातं आहे की आपला देश 5 ट्रिलियन वगैरे आपला काय मोठा इकॉनॉमी होईल, त्याचं कौतुकच आहे जर आपला भारत एवढा मोठा होत असेल. पण त्या प्रोसेसमध्ये जर का फक्त काही ठराविक उद्योजकच फक्त मोठे होणार असेल आणि आम सामान्य माणूस हा तसाच राहणार असेल तर त्या 5 ट्रिलियन किंवा म्हणजे 10 ट्रिलियन असू दे का 20 ट्रिलियन, त्याचा अधिक फायदा नाही होत. राष्ट्राला चांगलाच आहे, आम्हाला गौरव आहे, पण आमची संकल्पना आहे की ह्या देशात किमान 2% तरी सेलिब्रिटीज, 2% तरी लोक खूप मोठे हे श्रीविद्यावाले धनवान होऊ दे, ऑन्टरप्रिनर्स आपण म्हणतो मोठे उद्योजक असे होऊ दे, हे 2% तर आपण भारताचा धरलं तरी किमान 3 कोटीच्या आसपास लोक होतील. तर एवढ्या लोकांना भारतभरात आमचा संकल्प आहे की श्रीविद्या कसं अरबपती बनतात अशी खरीच विद्या आहे. ही आपल्याला खरं वाटणार नाही, पण आपल्याकडे जी शास्त्र होती त्याच्यामध्ये विशेष एक रचना असते, त्याचा विग्रह असतो त्या श्रीयंत्राचा, त्याची अभिषेक, त्याच्यावरती कुंकुम अभिषेक करून आणि त्याची विशेष साधना घेतली जाते, जी या शिबिरात केली जाणार आहे ती गुप्त साधना आहे. त्याप्रमाणे ती आज लोकांसमोर लोकार्पण आम्ही करत आहोत. अशा टाईपची साधना, अशा टाईपची ॲडव्हान्स साधनापर्यंत इकडे दिल्या जात आहेत. ह्याचा फायदा एवढाच आहे की जेव्हा आपण म्हणायचो की वैदिक काळ होता तेव्हा भारत सोने की चिडिया होती, आता ती सोयी हुई चिडिया झालेली आहे. आपल्याला तशी नको आहे. आपल्याला ती सोने, आपण नेहमी समजतो की एक गरीब ब्राह्मण होता. का गरीब ब्राह्मण होता? गरीब ब्राह्मण नसतो तो, वैदिक जर का नीट जाणत असेल तर लक्ष्मीचं त्याला वरदानही आहे की तो धनवान व्हायला पाहिजे. या देशात आपल्या आचार्य चाणक्य सांगून गेलेले आहेत, सुखस्य मूलम धर्म, धर्मस्य मूलम अर्थ, अर्थस्य मूलम राज्यम. तर ते तो म्हणतो की आपल्या इथे धर्म जरी करायचा असेल तर धन लागतो. मोठा मोठा आपल्याला काही करायचं असेल, पालन काही करायचं असेल तर तुम्हाला धन हा लागणारच आहे. हा धनविषय टाळून चालू शकत नाही. आज आपल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये शिकवलं जातं का कुठे धनाबद्दल? हा बेसिक विषय आपल्याकडे MBA शिकवला जातो, लोकांचे धनवानांचं धन मॅनेज करायला कसं त्याचं बघायचं ह्याच्याकडे शिकवलं जातं. स्वतः कसा तो धनवान, स्वतः तसा कसा अरबपती बनायचा ह्याच्याबद्दल कुठेतरी क्लास आहे का? नाही. तर आमचा विचार आहे की ही विद्या आपल्या योग शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये त्यांच्या त्यांच्या पाठ्यक्रमानुसार ही शिकवली जावी, द्यावी. आणि हे माझं इच्छा आहे की आपले सारे शिक्षणमंत्रीसुद्धा, आपल्या अर्थमंत्रीसुद्धा, या बाकी सर्वांनी किंवा अगदी प्रधानमंत्रीपर्यंत सर्वांनी हे योजना जरूर समजून घ्यावी. हे आम्ही भारतभर ठिकठिकाणी, प्रत्येक शहरात, प्रत्येक गावापर्यंत, कारण धन हा सगळ्यांना लागणारी गोष्ट आहे आणि तुमच्याकडे धनच असेल तर तुम्ही शक्ती पण निर्माण करू शकता. तुमचे आर्म फोर्सेसपासून सगळे शक्तिशाली तुम्ही सगळे ठेवू शकता, देशाचे रक्षण करू शकता. कारण माझं मान्यता आहे, तुमचा देश वाचला तर तुमचा धर्म टिकतो. तर का तुमची भूमीच तुमची गेली, तुमची रक्षणच करू शकला नाही, तर रक्षण करायला सुद्धा धन लागतं. प्रत्येक कामामध्ये आज आपलं शरीर जरी मेंटेन करायचं आहे, धन लागतं, आपले बिझनेस, आपली कंपनी. तर त्यामुळे जे आपल्याला शिकवलं गेलं आहे की श्रीमंतसुद्धा वाईट आणि ते पैसासुद्धा वाईट, आणि आज पैशाने सगळे डोकं खराब होतं, हे चुकीचं आहे. आता अयोध्यापती जे होते श्रीराम किंवा आपले द्वारकाधीश श्रीकृष्ण, हे ना काय धनाने काही त्रास तर झाला नाही, ते कसा सांभाळायचा, त्याच्याने भोग प्लस मोक्ष दोन्ही एकत्र कसं मिळतात, ही ही विद्या आहे. ही फक्त धनाची विद्या नाही आहे, धनाबरोबर तुम्हाला मुक्ती कशी मिळेल हे दोन्ही याच्यामध्ये नीट केलं जातं. तुमच्याकडे ती शक्तिपात दीक्षाने ही शक्ती दिली जाते. हे आज आयोजन जे केलेलं आहे, असेच जेव्हा आम्ही सगळीकडे करू, तर तुमच्या माध्यमातून या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करीन सगळ्या आपल्या देशाच्या लोकांना की जरूर जरूर तुम्ही AntarYog श्रीविद्या साधना, श्रीविद्या दीक्षा, श्रीविद्याचे हे जे शिबिर आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी या. धन्यवाद.
तुमच्या संस्थेत, कार्यालयात, महाविद्यालयात इत्यादी ठिकाणी AntarYog श्रीविद्या शिबिराचे आयोजन करून ही दिव्य विद्या घरोघरी पोहोचवण्यासाठी आमच्याशी नक्की संपर्क करा. या आपल्या भारत देशाला आणि तुमच्यासारख्या प्रत्येक नागरिकाला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि समृद्धशाली बनवणाऱ्या AntarYog श्रीविद्या साधनेसाठी आजच नोंदणी करा आणि आपले उज्ज्वल भविष्य घडवा.